वृषभ राशी तयार राहा. 15 जानेवारी 2025 तुम्हाला हे 5 शुभ संकेत मिळणार आहेत आणि 2 अशुभ घटना घडणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक संधी घेऊन येणार आहे, पण त्याचसोबत सावधगिरीने निर्णय घेणे तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. त्यातील सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी शुभ संकेत सांगत आहे. त्यातला पहिला शुभ संकेत, आर्थिक लाभाचे योग. या पंधरवड्यात तुम्हाला धनप्राप्तीचे योग प्रबळ आहेत. जुने कर्ज फेडले जाऊ शकते किंवा एखाद्या आर्थिक योजना यशस्वी होईल. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. व्यवसायात काम करणाऱ्या लोकांना मोठ्या डील्स किंवा क्लायंट्सकडून फायदा होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थैर्याची नांदी होईल. 2. करिअरमधील प्रगती. तुमच्या कामगिरीची वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर तुमच्यासाठी हा काळ सकारात्मक ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रकल्प किंवा भागीदारीचे चांगले प्रस्ताव येऊ शकतात. 3. कौटुंबिक सौख्य. घरातील वातावरण सुखद आणि आनंददायी असेल. कौटुंबिक सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी किंवा एखादा छोटा समारंभ होऊ शकतो. दीर्घकाळापासून रखडलेली काही कौटुंबिक प्रश्न मिटतील. 4. आरोग्यात सुधारणा. तुमच्या आरोग्याशी संबंधित काही जुन्या समस्या या काळात सुटण्याची शक्यता आहे. आरोग्यदायी जीवनशैली सुरू केल्यास तुम्हाला मोठा लाभ होईल. शारीरिक ऊर्जा वाढेल, तसेच मानसिकदृष्ट्या तुम्ही शांत आणि प्रसन्न राहाल. 5. आध्यात्मिक प्रगती. या काळात तुम्हाला आध्यात्मिक कार्यात रस वाटेल. धार्मिक स्थळांना भेटी देणे किंवा एखाद्या साधनेचा अभ्यास करणे यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमचं मन शांत होईल आणि विचारसरणीत सुधारणा होईल. हे होते शुभ संकेत. आता आपण पाहूयात अशुभ संकेत. त्यातला अशुभ संकेत पहिला, खर्चात अनियंत्रित वाढ. जरी धनप्राप्ती होत असेल तर अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तुम्हाला आयुष्याच्या काही लक्झरी गोष्टींवर जास्त खर्च करण्याची इच्छा होईल, पण हा काळ बचत करण्यासाठी आहे. 2. नातेसंबंधामध्ये गैरसमज. एखाद्या कौटुंबीय किंवा जवळच्या व्यक्तीशी वाद होण्याची शक्यता आहे. शब्दांचा विचारपूर्वक वापर करा आणि रागावर नियंत्रण ठेवा. नाते टिकवण्यासाठी तुमच्या बाजूने समजूतदारपणा दाखवण्याची गरज असेल. विशेष 1. आर्थिक स्थिती. हा काळ आर्थिकदृष्ट्या चांगला आहे, मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवल्यास भविष्यासाठी बचत करणे सोपे होईल. गुंतवणुकीसाठी हीच योग्य वेळ आहे. जुनी मालमत्ता विकून चांगला नफा मिळू शकतो. 2. करिअर आणि व्यवसाय. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे प्रकल्प यशस्वी होतील. व्यवसायासाठी नवीन संपर्क किंवा भागीदारी फायदेशीर ठरू शकते. 3. नातेसंबंध. कौटुंबिक वातावरण सकारात्मक राहील, परंतु काही लहान सहान गोष्टीमुळे मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यासाठी शांततेने वागा. वैवाहिक जीवनात रोमॅन्टिक क्षण असतील, परंतु जोडीदाराशी संवाद साधताना सावधगिरी बाळगा. 4. आरोग्य. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल, परंतु जुन्या सवयीमुळे काही किरकोळ आरोग्यविषयक समस्या होऊ शकतात, जसे की अति खाणे किंवा झोपेची कमी वेळ. नियमित व्यायाम आणि ध्यान यावर भर द्या. 5. विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. स्पर्धात्मक परीक्षांसाठी मेहनत घेतल्यास चांगले यश मिळू शकते. मन विचलित होण्याची शक्यता आहे, असे असल्याने अभ्यासासाठी वेळापत्रक तयार करा. विशेष सल्ला: आर्थिक नियोजनावर भर द्या. मतभेद टाळण्यासाठी कोणत्याही व्यक्तीशी संयमाने संवाद साधा. आरोग्यासाठी नियमित व्यायाम करा. नकारात्मक विचारांना मनात स्थान देऊ नका. सकारात्मकता जपा. कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. 15 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत म्हणजेच हा पंधरवडा वृषभ राशींच्या लोकांसाठी आनंददायक आणि संधींनी भरलेला असणार आहे. मात्र योग्य नियोजन आणि संयम ठेवणे आवश्यक आहे. योग्य संधींचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.